सार्थ श्री दासबोध दशक 17वा समास 6वा देहात्मनिरूपण. श्रीराम. आत्मा देहामध्ये असतो, नाना सुखदुःखे भोगितो, शेवटी शरीर सांडून जातो एकाएकी. शरीरी शक्ती तारुण्यपणी, नाना सुखे भोगी प्राणी, अशक्त होता वृद्धपणी दुःखे भोगी. मरावे नायसी आवडी, हात पाय खोडून प्राण सोडी, नाना दुःखे अवघडी वृद्धपणी. देह आत्मयांची संगती, काय एक सुख भोगिती, चरफड चरफडून जाती देहांत काळी. ऐसा आत्मा दुःखदायक, एकांचे प्राण घेती एक, आणि शेवटी निरार्थक काहीच नाही. ऐसा दो दिसांचा भ्रम, तयास म्हणती परब्रह्म, नाना दुःखांचा संभ्रम मानून घेतला. दुःखी होऊन चरफडून गेले, तेथे कोण समाधान झाले, काही एक सुख भोगिले तो सवेची दुःख. जन्म दारभ्य आठवावे, म्हणजे अवघे पडेल ठावे, नाना दुःख मोजावे काय म्हणून. ऐसी आत्मयाची संगती, नाना दुःखे प्राप्त होती, दैन्यवाणे होऊन जाती प्राणी मात्र. काही आनंद काही खेद, जन्मवरी पडिला संबंध, नाना प्रकरी विरुद्ध तडातोडी. निद्रा काळी ढेकुळ पिसा, नाना प्रकारी वळसा, नाना उपाये वळसा तयास होये. भोजन काळी माशा येती, नाना पदार्थ उंदीर नेती, पुढे तयांची ही फजिती मार्जरे करीती. वाचा मवा गोचीड गांधेले कानटे उदंड, एकास एक चरफड दोहीकडे. विंचू सर्प वाघ रिसे सुसरी लांडगे, माणसास माणसे परस्परे सुख संतोषे काही नाही. शौर्यासी लक्ष उत्पत्ती, एकास एक बक्षिती, नाना पीडा दुखणी किती म्हणून सांगावे. ऐसी अंतरात्म्याची करणी, नाना जीव दाटले धरणी, परस्परे संहारणी एकेकांची. अखंड रडती चरफडती, विवळ विवळो प्राण देती, मूर्ख प्राणी तयास म्हणती परब्रह्म. परब्रह्म जाणार नाही, कोणास दुःख देणार नाही, स्तुती निंदा दोन्ही नाही परब्रह्मी. उदंड शिव्या दिधल्या तितुक्या अंतरात्म्यास लागल्या, विचार पाहता प्रत्ययाल्या यथातथ्य.
धगडीचा, बटगीचा, लवंडीचा, गधडीचा, कुतरीचा, ओंगळीचा ऐसा हिशेब शिव्यांचा किती म्हणोनी सांगावा. इतुके परब्रह्मी लागेना, तेथे कल्पनाची चालेना, तडातोडीचे ज्ञान मानेना कोणी कासी. सृष्टीमध्ये सकळ जीव सकळांस कैचे वैभव, या कारणे ठाया ठाव निर्मिला देवे. उदंड लोक बाजारीचे, जे जे आले ते तेवेचे, उत्तम तितुके भाग्याचे लोक घेती. येणे न्याये अन्न वसन, येणेची न्याये देवतार्चन, येणेची न्याये ब्रह्मज्ञान प्राप्त व्यासारिखे. अवघेच लोक सुखी असती, संसार गोड करून नेती, महाराजे वैभव भोगिती ते करंट्यास कैचे. परंतु अंती नाना दुःखे, तेथे होते सगट सारखे, पूर्वी भोगिती नाना सुखे, अंती दुःख सोसवेना, कठीण दुःख सोसवेना, प्राण शरीर सोडिना, मृत्यू दुःख सगट जना कासावीस करी. नाना वेवहीन झाले, तैसेची पाहिजे वर्तले, प्राणी अंतकाळी गेले कासावीस होऊनी. रूप लावण्य अवघे जाते, शरीर सामर्थ्य अवघे राहते, कोणी नसता मरते आपद आपदो. अंतकाळ दैन्य दीन सकळिकांस तत्समान, ऐसे चंचळ लक्षण दुःखकारी भोगून भोगता म्हणती. हे तो अवघीच फजिती लोक अवघेच बोलती पाहिल्या विण. अंतकाळ आहे कठीण, शरीर सोडिना प्राण, बराड्यासारखे लक्षण अंतकाळी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहात्म निरूपण नाम समास सहावा. श्रीराम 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 श्रीराम.